नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो चला आता व्हिडिओला स्टार्ट करूयात. आता वाजलेले आहेत बरोबर चार आणि चार वाजता आरोही स्कूलमधनं येते आणि मग तिच्या खूप मोठ्या मोठ्या गप्पा बो गोष्टी घरून बसमध्ये बसली तेव्हापासून तर शाळेतनं येईपर्यंतचं सर्व सर्व ती सांगत असते. आणि आल्या आल्या तिला काहीतरी नाश्त्यालाही पाहिजे असते. तर आज मी काहीच बनवलेलं नाही, त्यामुळे मग एक चिवड्याचं पॅकेट होतं तर ते तिला खायला दिलं. आणि त्यानंतर इथे मी तिला वेणी घालून देत आहे, कारण त्यानंतर ती थोड्या वेळ खेळायलासुद्धा जाते, त्यामुळे आधी मी तिची वेणी घालून देते, कारण एकदा मग मी पुन्हा कामाला लागले की मग तिचे केस विंचरायचं तसंच राहून जातात, कारण ती दिवसभर शाळेत असते आणि शाळेत केस विस्कटून जातात, कारण तिचे केस खूप कर्ली आणि थोडेफार ड्रायसुद्धा आहेत. सो इथे झालेली आहे माझी लाडूबाई तयार. सो आणि त्यानंतर बघा पिहूचा पसारा कधी या कोपऱ्यात कधी त्या कोपऱ्यात असा पडलेला असतो. तर माझ्या संध्याकाळची रुटीनची सुरुवात ही अशी पिहूचा पसारा आवरण्यापासून होते. तर आणि पिहूची शाळा चालू व्हायला आणखी वेळ आहे आणि पावसाळा नावालाच लागलेला आहे. सुरुवातीला दोन तीन दिवस छान पाऊस आला, पण आत्ता भयंकर ऊन तापत आहे आणि गरमी तर खूपच होत आहे. तर इथे बघा माझे कपडे सुकलेले आहेत, त्या आधी काढते आणि त्याच्या व्यवस्थित घड्या घालून ठेवते. त्यानंतर मी इस्त्रीसुद्धा करत असते, पण आज माहीत नाही मला खूप जास्त लो फील होत होतं, त्यामुळे मी इस्त्री वगैरे करायचं टाळलं. नाहीतर कपडे घडी केल्यानंतर ज्या कपड्यांना इस्त्री हवी असते ती लगेच मी करून घेते, म्हणजे माझं ते काम हातावेगळं होतं. आणि आज इथं मला बेडशीट वगैरे चेंज करायचं आहे, तर त्याआधी मी इथे छत्र्या वगैरे बाहेर काढल्यात, कारण छत्री रेनकोट सर्व दिवाणामध्ये होतं तर ते बाहेर काढलं, कारण आता पावसाळा लागलेला आहे म्हटल्यावर कधीही पाऊस येऊ शकतो. आणि रोज काढते काढते म्हणत होती, पण फायनली आज आठवण आली, तर म्हटलं चला हे एक तरी काम करून घेऊयात, कारण वेळेवर मग घाई गडबड होते. आणि बेडशीट वगैरे चेंज करायचं काम मी संध्याकाळचं करते, कारण संध्याकाळी बराच निवांत वेळ मिळतो या कामांसाठी. सकाळ आज छान थोडं आभाळ आभाळ आहे आणि वातावरण खरंच खूप सुंदर आहे.
आणि त्यानंतर बघा, माझ्या बेडरूमच्या गॅलरीमध्ये पण हे छोटे छोटे प्लांटर्स मी बिसलेरीच्या बॉटलपासून तयार करून लावलेले आहेत. आणि हे जे ट्रँगल हर्टचं प्लांट आहे ते त्या खाली जे प्लांटर होतं त्यामध्ये सुद्धा त्याचं झाड न लावता रुजलं. आणि हे छोटे छोटे जे माठ आहे ते माझ्या भावाच्या लग्नातले आहेत. आणि बघा त्यामध्ये सुद्धा किती सुंदर प्लांट्स ग्रो झालेले आहेत. ते टर्टल वाईन पण छान ग्रो झालेलं आहे. सोबत यामध्ये पण टर्टल वाईन आहे आणि वरच्या याच्यामध्ये ट्रँगल हार्ट आहे. हे प्लांट पण बघा किती सुंदर आहे. मला असे हँगिंग प्लांट खूप जास्त आवडतात. हे खूप जास्त इझी टू ग्रो असतात आणि त्यांचे रिक्वायरमेंट्स पण खूप जास्त कमी असतात, म्हणून मला असे प्लांट्स खूप आवडतात. आणि जेव्हा ते हँगिंग हँग होतात ना तेव्हा तर खूपच सुंदर दिसतात. आणि त्यानंतर झाडून घेते सर्व घर. जरी घर क्लीन असलं ना तरी संध्याकाळच्या आधी मी घर व्यवस्थित झाडू मारून घेते. मी पूर्ण गॅलरीमध्ये तर प्लांट लावलेलेच आहेत, सोबत घरातही लावलेले आहेत. आणि हे प्लांटर्स तर मला खूप जास्त आवडलेले होते आणि खूप दिवसापासून माझ्या विशलिस्टमध्ये होते. शेवटी मी ते मागवलेच आणि ते घरात खरंच खूप सुंदर दिसतात. तो कॉर्नर माझा खरंच खूप सुंदर दिसत आहे या प्लांटर्समुळे. पण बघा झाडताना असा त्रास होतो, प्रत्येक वेळेस प्लांटर्स वेगळे बाजूला काढून ठेवावे लागतात, नंतर झाडावं लागतं, पुन्हा जागेवर ठेवावं लागतं. तर चला झाडून वगैरे तर झालं आणि आत्ता मुलं खेळायला जायच्या तयारीत आहेत आणि आत्ता माझ्याकडे थोडा निवांत वेळ आहे आणि हा वेळ फक्त माझा असतो. मला जे काही करायचं ते सर्व मी यावेळेस करायचा प्रयत्न करते आणि या वेळेसोबत मी काहीच कॉम्प्रोमाइज करत नाही. कोणाचं कितीही अर्जंट काम असो मी सहसा टाळते, बाहेर जात नाही किंवा मुलं तर खेळायला गेलेली असतात त्यामुळे मुलांचा प्रश्नच नाही. तर यावेळेस मी कधी ड्रॉइंग करते तर कधी वेगवेगळे डी आय वायज करते, नाही काही तर पुस्तक वाचत बसते किंवा मग स्किन केअर करते. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे गार्डनिंग. गार्डनिंगची कामं मी यावेळेस करायचा प्रयत्न करते. आणि आता पावसाळा स्टार्ट झालेला आहे. आता ज्या काही रिकामे पॉट्स होते, प्लांटर्स होते, त्यामध्ये मी आता झाडं लावायला सुरुवात केलेली आहे इथे. आता खरं तर मला माझ्या गार्डनला तितकासा वेळ देता येत नाही आहे, कारण जेव्हापासून मी यूट्यूब स्टार्ट केलेलं आहे तेव्हापासून व्हिडिओ बनवणं, एडिटिंग करणं यामध्ये माझा बराचसा वेळ जातो आणि मला गार्डनिंगची कामं आता याच आठवड्यात करणं खूप गरजेचं आहे खरं तर, पण मी तितकासा वेळ त्याला देऊ शकत नाही आहे. त्यामुळे रोज मी थोडं थोडं काम करायचा इथे प्रयत्न करत आहे. सो चला आता एक प्लांटर तर माझं इथे छान तयार झालेलं आहे. यामध्ये मी टर्टल वाईन लावलेलं आहे आणि अगदी थोड्याच दिवसात बघाल हे प्ला प्लांटर पूर्ण भरून जाईल आणि तेही मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल.
त्यानंतर हा थोडासा असा मेस झालेला आहे तो आवरते. आणि आता संध्याकाळ व्हायला आलेली आहे आणि लक्ष्मी देवीचं स्वागत करण्यासाठी घरची लक्ष्मी पण व्यवस्थित स्वच्छ तयार झालेली असायला पाहिजे ना, त्यामुळे आता मी आधी हातपाय धुवून घेत आहे आणि त्यानंतर थोडीशीच तयार होते. आणि त्यानंतर वेळ होतो दिवाबत्तीचा, तर इथे मी दिवे लावून घेत आहे. मुलांना सकाळी वेळ नसतो त्यांच्या शाळेमुळे, पण संध्याकाळी मात्र ते माझ्यासोबत असतात दिवे लागणीला. पण इथेही ते शांत बसत नाहीत. पिहूचं तर सतत चुळबुळ चुळबुळ चालूच असतं. शिवाय अगरबत्ती लावायसाठी दोघांचे भांडणं होतात किंवा एखादी प्रेयर म्हणायची असेल तर मीच आधी स्टार्ट करणार, माझ्या मागे म्हणा, असं त्यांचं काही ना काही चालू असतं. त्यांचं म्हणजे पिहूचं चालू असतं. आरू बिचारी जे सांगितलं ते शांततेत ऐकते, व्यवस्थित प्रेयर्स म्हणते, पण पिहूचा मात्र काही ना काही खोडकरपणा चालूच असतो. तर चला इथे आमची पूजा पण झालेली आहे. आणि आरोही शाळेतनं आली तेव्हापासनं तिचं चालू होतं, मम्मा तू आज मला काहीच बनवून नाही ठेवलं, त्यामुळे आज माझ्यासाठी तू बदाम मिल्कशेक किंवा ड्रायफ्रूट शेक काहीतरी तरी बनवून दे. तर म्हटलं चला तुला ड्रायफ्रूट शेक बनवून देते. तर इथे मी दूध दीड लिटर दूध आहे ते तापायला ठेवलेलं आहे. सात आठ बदाम घेतल्या, सात आठ काजू आणि दोन विलायची. तर तुम्ही यामध्ये इतर ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता. आरोहीला हे ड्रायफ्रूट शेक खूप आवडतो आणि पिहू तर अजिबात ड्रायफ्रूट खात नाही, त्यामुळे त्याच्यासाठी तर मी हे बनवतेच नेहमी. तर ते लवकर व्हावं आणि छान त्याला घट्टसरपणा यावा आणि छान फ्लेवरसुद्धा यावा, त्यासाठी मी इथे तीन चम्मच कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. ही व्हॅनिला फ्लेवरची आहे. त्यात थोडं गरम दूध ॲड करून लगेच फिरवून घेतलं, नाहीतर लगेच त्याच्या गाठी होतात. आणि ते आपल्याला नंतर पूर्ण दुधामध्ये ॲड करायचं आहे आणि तेही खूप फास्ट फिरवायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी होणार नाहीत. आणि त्यानंतर त्यामध्ये एक वाटी इथे मी साखर ॲड केलेली आहे. आणि त्यानंतर हे ड्रायफ्रूटची जी पेस्ट बनवून घेतली होती मिक्सरमधनं ती मी इथे ॲड करत आहे. मी ही पेस्ट एकदम फाईन बनवलेली आहे, कारण पिहूला तोंडात जर ड्रायफ्रूटचा तुकडा आला तर तो खाणार नाही, पिणार नाही. त्यामुळे मी खूप बारीक अशी पेस्ट त्याची बनवून घेतली दूध ॲड करून. आणि आता यामध्ये मी थोडासा व्हॅनिला एसेन्स ॲड करत आहे, म्हणजे चव खूप छान येते, सोबत कलरही छान येतो त्याचा. आणि पिहूला पण हे शेक खूप जास्त आवडतं, त्यामुळे तो इथे वेट करत आहे मम्मा कधी होते म्हणून. येऊनच बसला अगदी गॅसच्या ओट्यावर. मी म्हटलं ठीक आहे, लक्ष ठेव म्हणजे उतू जाणार नाही.
त्यानंतर तो छान थंड होऊ दिला आणि बघा इथे आमचा छान ब ड्रायफ्रूट मिल्कशेक तयार आहे. खूप टेस्टी बनतो हा आणि ड्रायफ्रूट असल्यामुळे हेल्दी तर असणारच ऑब्वियसली. सो नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. तर सर्वांनी आम्ही ड्रायफ्रूट शेकचा आस्वाद घेतला आणि त्यानंतर इथे मी मुलांचा अभ्यास घ्यायला बसलेली आहे, कारण असं घेऊन बसलं तरच मुलं अभ्यास करतात. मी जर थोडीही तिथनं उठून गेली की लगेच दोघांचं काही ना काही चालू होऊन जातं किंवा मग कलरिंग करत बसतील किंवा खेळत बसतील. त्यामुळे अशी घेऊन बसते आणि सोबत सोबत माझेही कामं चालू असतात. तर आज इथे आरोहीच्या आता डायरी वगैरे फिल करायची होती, तर ते काम इथे मी करत होती. आणि अभ्यास घेऊन झाल्यानंतर जवळपास सव्वा सात वाजलेले आहेत आता आणि आता मी स्वयंपाकाच्या तयारीला लागलेली आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकात मी जे भाजी वगैरे करते ना ते अगदी सिंपल करायचा प्रयत्न करते, कारण मसाल्याच्या वगैरे भाज्या केल्या की पुन्हा ॲसिडिटीचे त्रास होतात आणि संध्याकाळी जितकं कमी आणि साधं जेवाल तितकं आपल्या तब्येतीसाठी चांगलं असतं. म्हणून मी इथे आज दोडक्याची भाजी करत आहे आणि अतिशय सिंपल अशी फक्त तेलात मोहरी तडतडली की कांदा लसूण होऊ द्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये सर्व आपले सुके मसाले ॲड करायचे आणि त्यानंतर छान दोड चिरलेली दोडकी ॲड करायची आणि झाकण ठेवायचं. आणि मी स्वयंपाक करता करताच जास्तीत जास्त पसारा आवरायचा प्रयत्न करते. त्यामुळे काय होतं, काउंटर टॉप आपल्याला इतर कामं करण्यासाठी मोकळा राहतो, नाहीतर पसाराच पसारा असला की इतर कामं सुचत नाहीत. तर भाजी टाकून झाल्यानंतर लगेच मी कणिकही मळायला घेते आणि कणिक मळून झाल्यावर पाच ते दहा मिनटं तशीच ठेवते आणि त्यानंतर पोळ्या करायला सुरुवात करते. माझं भाजी पोळी सोबत क्लिनिंग हे सोबत सोबत चालू असतं आणि असं केल्यानेच मग वेळ वाचू शकतो, नाहीतर मग खूप सारा वेळ स्वयंपाकातच जातो. आणि बघा ना, जसं व्हिडिओमध्ये फॉरवर्ड करून मी तुम्हाला दाखवते, त्याची स्पीड वाढवून दाखवते, तसं जर खरंच रिअल लाईफमध्ये जर इतकी कामाची स्पीड वाढवता आली असती तर किती छान झालं असतं ना. सो असंच स्वयंपाक इथे झालेला आहे. त्यानंतर सर्व वस्तू मी स्वच्छ पुसूनच ठेवते जागेवर. सोबतच सकाळच्या जेवणाची तयारी पण मी याच वेळेवर करते, थोडीफार का होईना पण करायचा प्रयत्न करते, कारण आता शाळा चालू झालेल्या आहेत आणि उद्या मला आरोहीला मटकीची उसळ करून द्यायची आहे. त्यामुळे इथे मी काही मटकी थोडे त्यात हरभरे आणि मूग टाकून भिजायला ठेवलेलं सकाळीच, तर ते आता मी छान सुती कापडामध्ये बांधून ठेवणार आहे, म्हणजे सकाळपर्यंत त्याला छान मोड येतील. आणि त्यानंतर मी आधी जेवण करून घेते आणि त्यानंतर मग काउंटर टॉप आणि भांडे क्लीन करायला घेते.
कारण लगेच जर आपण हे आधी क्लीन केलं नंतर जेवण केलं की जेवण केल्यावर लगेच झोपी जातो आणि त्यामुळे मग लठ्ठपणा येतो. म्हणून मी आधी जेवण करते आणि त्यानंतर हे क्लिनिंगची कामं करते. आधी मी या स्प्रे बॉटलनी सर्वीकडे असं लिक्विड स्प्रेड करून ठेवते. म्हणजे काय होते, जोपर्यंत मी भांडे घासते ना तोपर्यंत जे काही कडक वगैरे झालेलं असेल तर नरम पडते आणि माझं ते क्लिनिंगचं काम लवकर आटोपते. भांडे घासून झाल्यावर लगेच मग गॅसचा ओटा क्लीन करून घेते. आणि त्यानंतर बघा इथे मी गरम पाणी ठेवलेलं आहे, कारण जे काही आपले स्क्रबर असतात, भांडे घासायचे स्पंज असतात, ते मी रात्रीलाच व्यवस्थित क्लीन करून ठेवते, कारण रात्रभरात त्यावर बॅक्टेरियाज, किटाणू काय काय नाही साचू शकत, आपण विचारही करू शकत नाही. सो गॅसची शेगडी पण क्लीन करून झाल्यावर जो माझा कापड असतो काउंटरटॉप क्लीन करायचा, सोबतच सर्व स्पंज वगैरे मी व्यवस्थित गरम पाण्यात पाच ते दहा मिनटं भिजत ठेवते आणि त्यानंतर व्यवस्थित क्लीन करून सुकायला ठेवून देते.
बाय.
आणि त्यानंतर एक महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे माठ भरायचं. माठही मी याच वेळेवर भरते, म्हणजे कसं सकाळपर्यंत छान गारगार पाणी आपलं तयार होतं पिण्यासाठी. आरोहीला सकाळीच शाळेत जावं लागतं, त्यामुळे रात्रीचीच तिचीही सर्व तयारी करून ठेवते. ती खरं तर तिची तयारी करू शकते, पण नको तिला जास्तीचा लोड, कारण ती चार वाजेपर्यंत शाळेत असते. तिकडनं आल्यावर पुन्हा स्टडी असते, बरीचशी कामं असतात. त्यामुळे जितकी तिची कामं मला करता येईल तितकी करायचा प्रयत्न करते. बॅग वगैरे पॅक करायचं काम तिचं तीच करते, फक्त ड्रेसेस वगैरे काढून ठेवणं, टिफिन वगैरेसुद्धा मी संध्याकाळचाच पुसून वगैरे काउंटर टॉपवर रेडी ठेवत असते, म्हणजे सकाळी मला जास्त धावपळ करावी नाही लागत. आणि कितीही कामं असले तरी मी सेल्फ केअर करायला अजिबात विसरत नाही. सर्व कामं झाल्यानंतर छान व्यवस्थित ब्रश करते, त्यानंतर फेसवॉश करते. मी दिवसभर कोणतंही फेसवॉश चेहऱ्याला यूज करत नाही, फक्त रात्री झोपताना मात्र व्यवस्थित फेसवॉश यूज करूनच चेहरा स्वच्छ करते, कारण दिवसभराची घाण त्यामुळे क्लीन होऊन जाते. आणि छान त्यानंतर ॲलोवेरा जेलने चेहऱ्याची थोडा वेळ मसाज करते, सोबत केस विचरते आणि केसांनासुद्धा थोडी मसाज देते आणि छान व्यवस्थित बांधून घेते. सो फ्रेंड, असा असतो माझा evening to night routine, मस्त निवांत असा. आणि सकाळची भरपूर तयारी मी याच वेळेस करून घेते. सो चला तर पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.